आता तुमची लपाछपी चालली का? काय बाई पोर आहेत ग. आता शिवला कोण खेळायला घेणार? अरे लगोऱ्या खेळा ना येड्यांनो. चल. <laughs> नमस्कार दादा, नमस्कार बालाजी दादा, नमस्कार दाजी, नमस्कार. अरे पोरांचा खेळ चालला होता म्हणून म्हटलं लावा थोडा वेळ. पोरांनी लगोऱ्या बंद केल्या आणि का आता लपाछपी चालू झाली त्यांची.
तनी स्टॉप. पुढे घ्यायचंय वरती.
बाय जाऊ का? बाय कर दादाला, बाय कर, बाय कर, टाटा कर, टाटा बाय कर. ए इकडे शिव, कुठं लपून बसले सगळे पोरं, चांगले लगोऱ्या खेळत होते. बालाजी काय मावशी होतंय ना, अहो दादा तुमचं लक्ष होतंय पण ना वेळ भेटत नव्हता. आता हे शिवबा बघितलं ना कसा करतोय, नुसता पळतो इकडे तिकडे, त्याच्यामुळं अं, जमत नव्हतं. तो चुलीकडे जाईल, आत बाहेर करायला वेळ नव्हता भेटत.
दादा तुमचं तर लय लक्ष ध्यान होत होतं, पण काय वेळच नव्हता खरं. ए ते मामांना नमस्कार कर, नमस्कार कर मामांना, नमस्कार कर, नमस्कार. आणि शिवना देव बाप्पा पण करायला शिकलाय. कर कर कर, असं करतो बाप्पा.
बापा.
हा ओ हा गरम आहे, गरम आहे. हा ते बघ गरम आहे म्हणतोय. मम्मा काय करते तुझे? जा जा ना. चल इकडे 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 चल, इकडे ना. रोसला रोसला. हा उठ उठ चल. आम्ही रोज व्हिडिओ पाहायचो ना का? अहो पण त्याचं कमेंटच चालू आहे ना, काय करावं काय कळनाच मला. ओ ओ मामा आहेत, मामा मामा आहेत बघ. तू हलवू नको ना, त्याला घ्यायचंय. तनू तनू देत नाही ना.
बाळाची तब्येत चांगली आहे का?
हम्म हाय हाय, बाळाची तब्येत एकदम मस्त आहे. काय चांगले लगोऱ्या खेळत होते काय रे, गेले तुम्ही सगळे? एक तर गुरुवार लाईट नव्हती आज. अं, दादा नमस्कार, कालच तुमचे व्हिडिओ पाहिले. माने दादा कमेंट पण केलेत. माने दादा मला कमेंटच चालू करताय ना. अं, नमस्कार दादा, मला आहे ना कमेंटच चालू करताय ना, कमेंट बॉक्स चालू आहे ना, काय झालंय काय कळनाच मला. कशा आहात सगळे, बरे आहात का?
अरे बापरे! मध्ये थांबल्या का होत्या?
तू वरती.
आहे. वैशाली ताई नमस्कार. आ, बरी आहे ताई, मी बरी आहे. Shivraj थांब थांब थांब. थांब, थांब. हा, वहिनी पण बरे आहेत. आताशे पाण्यात हात घातलाय, गार पाण्यात. वहिनी पण छान आहे. थांब ना, थांब ना. अगं राहू दे ना. हो, <laughs> बरोबर आहे. आणि तो लय पळतोय Shivraj, थांबतच नाही एका जागेवर. हो का?
हा.
अ, हा वैशाली ताई, मी पण पाहते. त्यात विषय काय झालाय, माझ्या त्या दुसऱ्या अं, सतत चालू असतं ना, म्हणजे पुष्पा जाधवच्या नावाची आयडी त्याच्यावरून पाहते आणि कमेंट केल्या की ते त्या नावावर जातात. अं, जो माझी आयडी आहे ना अं, त्याच्यावरती होतच नाही. आणि ताई, माझं कमेंट बॉक्स चालू आहे ना, काय करू मी? कमेंट कोणाचीच येत नाही. मग व्हिडिओ टाकताना जरी मी हे केलं ना, अं, चालू ठेवलं ना, अं, तरी होतच नाही. काय झालं काय माहिती? हो, बनवला बनवला खरवस आणि चुलीवरती बनवलं. हो, पाहिले पाहिले तुमचे व्हिडिओ छान आहेत. कुठे पोरग गेलं का रोडला? हे बघा, हे असं आहे बघा, हे बघा. गाडी आली आणि त्याच्यासाठी आता.